हाय.
तर हाय मित्रांनो, नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला दुसऱ्या योजनेविषयी थोडीशी माहिती देणार आहे. कुणाला माहीत नसेल तर या व्हिडिओमधून माहीत पडणार आहे. पूर्ण फुल व्हिडिओ पहा आणि तुम्ही पण फॉर्म भरू शकाल. तर आत्ताचे जे लहान लहान मुली जन्माला येतात, म्हणजे असे आमच्या बायट्यासारखे लहान लहान मुली जन्माला येतात, त्याच्यासाठी सरकारने मस्त योजना काढलेली आहे. टोटल एक लाख पाच हजार ना, पाच एक लाख पाच हजार काहीतरी भेटणार आहे. तर सध्या ऑफलाईनचे फॉर्म भरत आहे. तुम्ही भरेल नसतील कोणी तर तुम्ही पण नक्कीच भरा. तुमच्या घरी जर लहान मुली आलेल्या असतील जन्माला तर मित्रांनो मस्त योजना आहे लाडकी लेक. तर आताची जी निघाली ती लाडकी बहीण, त्याच्या अगोदरची लाडकी लेक ही योजना आलेली. तर आम्हाला सुद्धा फॉर्म भरायला लावलेला आहे. तर काय काय डॉक्युमेंट लागतील, कसा प्रोसेस आहे पूर्ण ते तुम्हाला थोडेसे शेअर करणार. आणि दुसऱ्याला पण हा नक्कीच व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून दुसऱ्याला माहीत नसेल ना त्यांना माहिती पडेल आणि ते फॉर्म भरू शकतील. प्लीज यार नक्कीच व्हिडिओ शेअर करा, कुठेतरी गरिबाचा फायदा होईल याचा तुम्ही नक्कीच बघा. कारण आपल्या मुलासाठी मुलीसाठी आपले डिपॉझिटचे प्रयत्न करतो, म्हणजे काहीतरी सेविंग पैसे जमा करण्याचा प्रयत्न करतो. सरकार उलटा आपल्याला एक लाख पाच हजार देणार आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्या, फायदा घ्या आणि पोरीसाठी फायदा करा थोडासा तरी. तर चला जाणून घेऊया मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये लाडकी लेकसाठी कसा प्रोसेस आहे, किती डॉक्युमेंट लागतील. तर पहिलं आधार कार्ड, तुझं आधार कार्ड लागेल ना, म्हणजे पोरी ही जन्माला आली ना ह्याचा फॉर्म भरणार. तर हेच म्हणजे बायट मग तिचे आईचं आधार कार्ड, तिच्या शाळा सोडण्याचा दाखला, अजून शाळा सोडण्याचा दाखला, तसेच रेशनिंग कार्डवर नाव पाहिजे. म्हणजे आता मी तिचा नवरा आहे, माझे रेशनिंग कार्डवर माझ्या बायकोचं नावसुद्धा पाहिजे. आधार कार्ड, रेशनिंग कार्ड, शाळा सोडण्याचा दाखला, तसेच ही जन्माला पोरगी आली हिचं मित्रांनो आधार कार्ड काढायचं, नवीन जन्म दाखला आणायचा, तसेच उत्पन्नाचा दाखला अजून म्हणजे नवऱ्याच्या नावाचा, माझ्या नावाचा उत्पन्नाचा दाखला आणि एक डोमिसिल अधिवास दाखला एक, असे हे प्रोसेस आहे. आणि रहिवासीसुद्धा दाखला लागेल. त्याच्यानंतर खातं खोलायचं म्हटलं तर मित्रांनो जॉईंट अकाउंट ओपन करावं लागतं. म्हणजे लहान मुलीचं जेव्हा आधार कार्ड येईल तेव्हा जन्म दाखला आणि आधार कार्ड, तसेच तिच्या आईचं आधार कार्ड, हे सर्व डॉक्युमेंट देऊन तिचे दोघांचं जॉईंट अकाउंट एक ओपन करायचे. तसेच लहान मुलीचा फोटो आणि हिचा फोटो, असा प्रोसेस आहे. म्हणजे एवढे हे कागदपत्रे लागणार आहे. तुम्हाला सांगतोय परत पुन्हा, लहान मुलीचा आधार कार्ड, जन्म दाखला आणि तिच्या आईचा आधार कार्ड, शाळा सोडण्याचा दाखला, रेशनिंग कार्डवर नवऱ्याचे नाव म्हणजे नवऱ्याचे रेशनिंगवर तिचं नाव, तसेच नवऱ्याचा उत्पन्नाचा दाखला आणि डोमिसाईल दाखला, अधिवास दाखला, तसेच रहिवासीसुद्धा दाखला मित्रांनो लागणार. रहिवासी दाखला, तुझा रहिवासी दाखला लागेल ना?
हं, माझ्या
हां, बाय हिच्या आईचा रहिवासी दाखला लागेल आणि दोघांचं जॉईंट अकाउंट खातं, दोघांचे फोटो, लहान मुलीचा आणि आईचा, एवढे.
हा डोमिसेल दाखला, उत्पन्नाचा दाखला तुझे नाव.
हां, ते ते सांगला ते सांगला हां, ते माझ्या नावाचं आहे. डोमिसाईल उत्पन्नाचा दाखला ते माझ्या नावाचं आहे. तर एवढे कागदपत्रे लागणार आहेत. तर हे कागदपत्रे जमा केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो अंगणवाडी सेविका, अंगणवाडीतली बाई जी आहे अंगणवाडी सेविका, तिच्याकडे ऑफलाईनचे सध्या फॉर्म भरत आहे, ऑनलाईन अजून नाही मला वाटतं आले. तर एक लाख टोटल पाच हजार भेटणार आहे. एक लाख पाच हजार पहिले सुरुवातीलाच फॉर्म भरल्यावर सबमिट झाल्यावर मित्रांनो पाच हजार डायरेक्ट अकाउंटवर येणार. त्याच्यानंतर पहिलीला जाणार तेव्हा पाच हजार येणार. असे पाच सात दहा हे तीस हजार काहीतरी अगोदर पैसे येणार आणि पंच्याहत्तर हजार मित्रांनो तिचे अठरा वर्ष वर्ष हे लहान मुलीचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार भेटणार. म्हणजे लग्न मित्रांनो होण्याच्या अगोदर पैसे भेटणार. लग्न अगोदरच अठरा वर्षाच्या अगोदर लग्न नाही करावं लागेल, हा एक नियम आहे. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार डायरेक्ट पंच्याहत्तर हजार डायरेक्ट रक्कम भेटणार. ही रक्कम पुढे वाढू पण शकते. खूप मोठी <clears throat> योजना आहे, खूप मस्त पैसे भेटणार आहे. त्यासाठी कुणाला माहीत नसेल, माहीत पडलं असेल या व्हिडिओबद्दल तर नक्कीच तुम्ही अंगणवाडीची बाई आहे तिला विचारा आणि कागदपत्र सर्व जमा करून तुम्ही फॉर्म भरू शकता तुमच्या घरी जर लहान मुलगी जन्माला आली असेल तर. तर मस्त स्कीम आहे, लाभ घ्या आणि हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा मित्रांनो, जेणेकरून दुसऱ्याला पण फायदा भेटला पाहिजे, लाभ त्यांनी घेतला पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेअर करा. आवडल्यास लाईक करा चॅनलला. कोणी नवीन आला असाल तर manoj vlogvala या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye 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 bye.
Bye bye.